नमस्कार. संत तुकाराम महाराजांचे अभंग खरं तर आजही आपल्याला खूप काही शिकवून जातात. आज आपण त्यांच्या एका अभंगावर, अठ्ठ्याहत्तर क्रमांकाचा अभंग आहे हा, त्यावर जरा बोलूया आणि विशेषतः Vidyavachaspati Vidyanand यांचं जे विश्लेषण आहे त्यावर. आपल्याकडे तुका म्हणे भक्तीचा मार्ग आणि परमसमर्पण या अभ्यासातून काही विचार आहेत. तर आजच्या चर्चेतून आपल्याला काय समजून घ्यायचं आहे? अ, परमेश्वराप्रती पूर्ण समर्पण म्हणजे काय, अहंकाराचं काय आणि भक्तीची शुद्धता यावर तुकाराम महाराज काय म्हणतात, आणि ते पण विद्यानंदांच्या नजरेतून. सुरुवात तर बघा किती साधी आहे, पण खोल. नेणे गाणे कंठ नाही हा सुस्वर. म्हणजे मला गाणं येत नाहीये, आवाज पण काही चांगला नाही. मग अनेकांना वाटेल की अरे मग मी कसं करू भक्ती? हा विचारच अनेकांना मागे खेचत असेल, नाही का?
अगदी अगदी बरोबर. आणि विद्यानंद सांगतात की इथेच इथेच तुकाराम महाराज भक्तीचं खरं मर्म उलगडतात. ते म्हणतात की भक्तीसाठी बाहेरची कौशल्य म्हणजे गाणं येणं किंवा संगीत कळणं हे गरजेचं नाहीये मुळीच. खरी गरज कशाची आहे तर आतल्या शुद्धतेची, निर्मळ शरणागतीची. म्हणूनच पुढची ओळ महत्वाची आहे, घालून तुझं भार पांडुरंगा. म्हणजे माझ्यात जे कमी आहे, जे ओझं आहे, सगळं सगळं तुझ्यावर टाकतो देवा.
अच्छा, म्हणजे कौशल्य नाही तर फक्त भावना महत्वाची. हे खरंच महत्वाचं आहे, कारण लोकांना वाटतं की भक्ती म्हणजे काहीतरी अम, काय म्हणतात त्याला, परफॉर्मन्स.
हो, बरोबर.
पण विद्यानंदांचं विश्लेषण हे सांगतं की तसं नाहीये. म्हणजे भक्ती खरंच सगळ्यांसाठी आहे.
अगदी. आणि विद्यानंदांच्या मते हा अहंकाराचा त्यागच आहे. म्हणजे मला हे येत नाही, ते येत नाही असं उगाच कमी लेखण्यापेक्षा किंवा मी किती छान करतो या गर्वात अडकण्यापेक्षा देवाला काय हवंय? फक्त तो शुद्ध भाव, निष्कपटपणा. जरी आपल्याला संगीतातले राग, वेळ, काळ, घात, मात हे सगळं कळत नसलं तरी तुकाराम काय म्हणतात? तुझे पायी चित्त ठेवी देवा, मन तिथे एकाग्र कर, बस.
हम्म, हाच आबा आहे. आणि हे जे आहे घालून तुझं भार पांडुरंगा, याचा अर्थ फक्त अडचणी, चिंता देवावर टाकणं इतकाच आहे की यात ते मी करता हा जो भाव असतो आपला, तो पूर्णपणे सोडणं पण आहे.
हो, विद्यानंदांच्या विश्लेषणात ना हा दुसरा अर्थ जास्त महत्वाचा मानलाय. भार टाकणं म्हणजे फक्त समस्या नाही द्यायच्या, तर मी करतोय, माझ्यामुळे होते, हा जो कर्तेपणाचा अहंकार आहे तोच विसरून जायचा.
अच्छा.
आणि जेव्हा हा अहंकार जातो ना, तेव्हा चिंता, ताण हे सगळं आपोआप कमी होतं. देवाला आपल्या गुणांपेक्षा आपल्या आतल्या त्या निर्मळ शरणागतीची जास्त ओढ आहे, असं हे विश्लेषण सांगतं.
यावर विद्यानंद काय म्हणतात?
हो, नक्कीच. विद्यानंदांच्या मते या दोन्ही गोष्टी एकदम जोडलेल्या आहेत. जेव्हा आपण सगळा भार देवावर टाकतो, आपलं सगळं त्याच्यावर अवलंबून असतं, मग लोक काय म्हणतील, समाजाला काय वाटेल ही चिंता उरतच नाही.
बरोबर.
चाड नाही जना म्हणजे जगाची मान्यता, त्यांचं कौतुक याची अपेक्षाच न ठेवणं. फक्त त्या नारायणासाठी जगायचं, त्याच्यासाठी भक्ती करायची. मग ती भक्ती दिखाव्यासाठी राहत नाही, ती आतून येते. म्हणूनच शेवटी काय येतं? तुझा नारायणा वांचुनिया. तुझ्याशिवाय मला कशाची आस नाही, कशाचीच नाही.
हम्म. तर मग या सगळ्यातून काही महत्वाचे मुद्दे आपल्यासमोर आल्यात असं दिसतंय. एक म्हणजे भक्तीसाठी विशेष कौशल्य नकोत, फक्त शुद्ध भाव हवा, म्हणजे ती कोणालाही शक्य आहे.
बरोबर.
दुसरं म्हणजे मी करता हा भाव सोडून सगळा भार देवावर टाकला की चिंता तर जातेच, पण अहंकारही जातो.
हो. हं.
हं, लोकांनी काय म्हटलं याची पर्वा न करता निस्वार्थ भक्ती करायची.
हां.
आणि चौथं म्हणजे खरी ओढ, खरी आसक्ती जगात नसावी, तर फक्त त्या परमात्म्यात असावी.
हम्म.
तर संत तुकारामांचा हा अभंग आणि त्यावरचं विद्यानंदांचं हे विश्लेषण आपल्याला हेच शिकवतं की भक्तीचा मार्ग खरं तर देखाव्याचा नाहीये, तो अवघड कौशल्यांचा पण नाही,
तो आहे आतल्या समर्पणाचा.
अगदी साधेपणाचा.
आणि खूप वैयक्तिक. हो, अगदी. आणि जाता जाता एक विचार येतो मनात. अ, तुकाराम महाराज पूर्ण समर्पण आणि जगाच्या मान्यतेपासून दूर राहण्याबद्दल बोलतात. आजच्या जगात आपलं लक्ष सतत दुसरीकडे असतं, म्हणजे इतरांच्या प्रतिक्रिया काय आहेत, सोशल मीडियावर काय दिसतंय. अशा वेळी अशी खरी आतली एकाग्रता आणि देवाप्रती ती शुद्ध शरणागती हे जोपासणं किती मोठं आव्हान आहे आणि तितकंच गरजेचं पण आहे, नाही का?